शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याची मुलाखत भाग सहामध्ये आपण शेतकऱ्याची मुलाखत ऐकणार आहोत. हा शेतकरी नागपूरचा आहे, पण ऑनलाईन कन्सल्टिंगच्या माध्यमातून ह्या प्लॉटचं आपण कन्सल्टिंग केलेलं आहे. त्यामधून ह्या शेतकऱ्याच्या प्लॉटचा व्हिडिओ पण आपण लावलेला आहे आणि ॲडिओ पण त्या शेतकऱ्याचा आपण घेतलेला आहे. आपल्या यूट्यूब चॅनलचा आणि माझा उद्देश आहे कमीत कमी खर्चात शं कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न हा माझा उद्देश आहे. हा शेतकरी मित्रांनो, आपण ह्या प्लॉटमध्ये शंभर टक्के यशस्वी केलेला आहे. आपण शेतकऱ्याची आता मुलाखत पहा. धन्यवाद.
हॅलो.
हां सर.
आता माझं कन्सल्टिंग घेताय तुम्ही, आता नागपूरचे शेतकरी आहे तुम्ही. किती दिवस झालं आपलं कन्सल्टिंग घेताय?
सर, आता एक महिना झाला सर आपलं कन्सल्टिंग चालू आहे तर सर.
बरं बरं. पूर्वी प्लॉटमध्ये काय काय अडचणी होत्या आणि आता आपल्याकडे आल्यानंतर काय काय तुम्हाला बदल झाले?
सर, पूर्वी माझ्या प्लॉटमध्ये केळीचं प्रमाण भरपूर निघायचं.
बर.
पन्नास ते साठ पर्सेंट माल केळीक निघायचा.
बर बर.
जसं तुमच्याकडून मी जसं कन्सल्टिंग घेतल्यामुळे माझा केळीचा प्रॉब्लेम टोटली आता दूर झालेला आहे.
बर.
माझा आता आजच्या कंडिशन पाच क्विंटल माल निघाला त्या दिवशी सर.
पाचशे किलो माल निघाला. बर बर.
पाचशे किलो माल निघाला तर पाचशे किलोमध्ये हार्डली माझे पाचशे ग्रॅम, पाचशे ते पाचशे ग्रॅम ते एक किलो वांगी किडीक निघाले फक्त सर.
हं. किडकी किडकी निघाली पाचशे किलोमध्ये एक किडकी किडकी, म्हणजे आपल्याला पर्सेंटेजमध्ये पण टक्केवारीमध्ये पण धरता येणार नाही अशा निघाली ती.
हो. हो सर, पुष्कळच कमी.
बर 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 बर. आता आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, तुम्ही नागपूरचे शेतकरी आहे.
हो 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 सर.
एवढ्या लांबून तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून मला तुमच्या प्लॉटचे फोटो पाठवता आणि मी जे नियोजन देतो ते सांगतो त्या पद्धतीनं प्लॉटमध्ये कंडिशन चेंजेस होत्यात का काय, कसं काय काय?
अगदी बरोबर सर. सर, तुम्ही दिल्याप्रमाणे मी शेड्यूलनुसार टोटली ए टू झेड म्हणजे तारीख वाईज ते सगळं शेड्यूल फॉलो करतो.
हां.
त्यानुसार सर सगळं जे सांगितलं तुम्ही स्प्रे आणि ड्रीपच्या माध्यमातून जे तुम्ही प्रमाण सांगतात ते बिलकुल परफेक्ट देऊन सर त्याचं नियोजन बिलकुल वेळेवर करून घेतो मी सगळं मजुरांच्या हाताने.
हं, हं. बर बर बर.
तर त्यानुसार सर भरपूर चेंजेस वाटतो.
हं.
आजच्या कंडिशनमध्ये सर प्लॉटची ग्रीनरी, प्लॉटची सेटिंग आणि वाढ पण भरपूर आहे सर.
हं, हं.
आणि सर माल पण भरपूर सेट आहे. फुलं फुलं पण फुलाचे प्रमाण पण भरपूर आहे सर.
बर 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 बर.
हो सर.
हां हां हां. म्हणजे मी आता ऑनलाईन कन्सल्टिंग करतोय, बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगतील ऑनलाईन कन्सल्टिंगला आपल्या शेतकऱ्यांनी घेण्यासाठी तुमचं काय सल्ला असेल?
सर, आजपर्यंत सर मी कन्सल्टिंग कदाही कधी कोणाची घेतली नाही सर, परंतु खूप चांगलं नियोजन वेळोवेळी तुम्ही सर कॉल करून स्वतः कॉल करून मार्गदर्शन करता आणि सगळं वेळेवर गाईडलाईन तुमची मला आवडली सर.
हं.
आणि बाकी शेतकऱ्यांना माझी हीच विनंती राहील की तुमची कन्सल्टिंग घ्यावी बिलकुल. ज्यांना रिझल्ट परफेक्ट पाहिजे शंभर पर्सेंट तर त्यांनी अमोल सरांची कन्सल्टिंग बिलकुल वेळेवर शंभर पर्सेंट नियोजन करून घ्यावी अशी माझी बाकी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे.
बर बर. बर बर. खर्चाचं प्रमाण कसं राहतंय म्हणजे?
सर मी अगोदर सर स्प्रेमध्ये सर भरपूर प्रमाणात औषधी वापरत होतो.
औषध दुकानदारच्या सल्ल्याप्रमाणे किंवा
जसं डो हां तर हो, तर ते मला डोस जो आहे डबलच करून सांगत होते. तर तुम्ही जे सांगतात तर एवढं कमी डोसमध्ये, म्हणजे डोस कमी आहे एक तर स्प्रेमध्ये आणि सर त्याच्यामध्ये सर अर्धेच पैसे वाचून राहिले सर.
बर बर.
हो, बाकी जण जसं चाळीस एम एल सांगतात एका पंपाला.
हं.
हां सर, तुमचं तर सर एक शंभर लिटरला शंभर एम एल आहे. बा बाकी जे शॉपवाले आहे ते मला एका पंपला चाळीस एम एल सांगतात.
बर बर बर. हं. बर बर बर. आणि तरी पण तेवढं करून पण किडकं निघत होतं, किडकी वांगी जास्त चाळीस टक्केपर्यंत निघत होती.
हो, पण पस्तीस ते चाळीस. हो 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 निघत होती सर.
म्हणजे किडक्या वांग्यातला जो खर्च होता तो तुमचा औषधला जातो आणि शंभर टक्के वांगी सगळी मार्केटला जाते.
हो सर, अगदी बरोबर सर.
हां, म्हणजे आपण जे नियोजन देतो तुम्हाला पंधरा दिवसाचं शेड्यूल देतो, त्या शेड्यूलच्या माध्यमातून वापर केल्यानंतर शंभर टक्के वांगी मार्केटला जातात आणि खर्चाचं प्रमाण पण अत्यंत कमी होतं
बरोबर. हो, अत्यंत कमी आहे आणि सर वांग्याची क्वालिटी खूप चांगली आहे आणि आपला सर बाकी वांगीपेक्षा भाव पण खूप चांगला मिळतो आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर सर्वात लवकर माल तो आपला उचलला जातो.
आहे. म्हणजे मालावरती शायनिंग, देठाची लांबी, देठावरती आपण जे थ्रिप्स करप्याचे जे डाग आहेत ते काही सकट नसल्यामुळे मार्केटमध्ये आपल्या मागा मालाला मागणी चांगली आहे.
मागणी चांगली आहे सर, अगदी बरोबर.
बरं बरं बरं. आपला आता भाग सहामध्ये तुमचा आज आपण मुलाखत घेतलेली आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी आणि समाधानी शेतकरी. तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
चालेल चालेल. माझं नाव सतीश रमेश चकोले, राहणार उमरेड, गाव उमरेड, तहसील उमरेड, जिल्हा नागपूर.
हं. हं.
माझा मोबाईल क्रमांक आहे नव्वद अठ्ठावीस नऊशे तीस नऊशे एकतीस.
बरं बरं बरं. शेतकरी मित्रांनो, हे ना नागपूरचे शेतकरी आहेत. आपण ऑनलाईन त्यांच्या प्लॉटचे फोटो व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पाठवतात. त्यांच्या प्लॉटची कंडिशन बघून आपण त्यांना शेड्यूल काढून देतो आणि शेड्यूलच्या माध्यमातून या शेतकऱ्याला शंभर टक्के आपल्या प्लॉटचे त्यांच्या प्लॉटचे रिझल्ट आलेले आहेत माझ्या कन्सल्टिंगचे. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे या शेतकऱ्याशी कॉल करून मग आपल्याकडे प्लॉट बुक करा. कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न हा आपल्या यूट्यूब चॅनलचा आणि माझा उद्देश आहे. त्या शेतकऱ्यांना शंभर टक्के आपण त्या पद्धतीनं काम केल्यावर त्यांच्या प्लॉटमध्ये शंभर टक्के फायदा झालेला आहे का नाही झाला?
झाला सर, अगदी बरोबर.
बरोबर बरोबर. आणि या शेतकऱ्याचाच आपल्या आता ज्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ लावणार आहे त्या शेतकऱ्याचा व्हिडिओ आणि त्याचे ॲडिओ लावणार आहे. धन्यवाद.